अंबाजोगाई शहरातील चौभारा गल्ली भागातील सर्वात जुनं व यादवकालीन श्री गणपती मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री गणपती ट्रस्ट चौभाराचे राम घोडके सर यांनी केलं आहे. राम घोडके सर यांनी या प्रसंगी विस्तृत अशी माहिती दिली. चौभारा गल्ली भागात सर्वात जुनं व श्री खोलेश्वर मंदिराबरोबरच या गणपतीच्या मंदिराचं काम झालं असावं असं इतिहासकार सांगतात. हेमाडपंथी असलेलं हे मंदिर आहे. शिवाय गाभाऱ्यात नक्षी काम करण्यात आलं आहे. या परिसरातील हजारो भाविक भक्त दररोज श्री गणपतीची आराधना करत असतात. याच भागातील जे नागरिक बाहेरगावी राहतात ते जर अंबाजोगाई शहरात आले तर आवर्जून या गणपतीचं दर्शन घेतात आणि आपली मनोकामना त्या ठिकाणी सांगतात. भक्तांच्या नवसाला पावणारा हा गणपती असल्यानं अनेक भाविक भक्त हे निश्चिंतपणे या गणपतीची सेवा करतात. उद्या गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी श्री गणेश जयंती असल्यानं ट्रस्टच्या वतीनं मोठ्या प्रमाणात डेकोरेशन करण्यात आलं आहे. आरास करण्यात आला असून विविध कार्यक्रमांचं आयोजन या प्रसंगी करण्यात आलं आहे. त्यासोबतच भक्तगणांसाठी महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. तरी श्री गणपती ट्रस्टच्या वतीनं आयोजित विविध कार्यक्रमांचा व महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन राम घोडके सर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
श्री गणपती ट्रस्ट चौबाराच्या वतीनं गणेश जयंतीच्या निमित्तानं कशी तयारी करण्यात आलेली आहे आणि कशी कार्यक्रमाची रूपरेषा असणार?
गणेश जयंती दोन हजार सव्वीस निमित्त श्री गणपती मंदिर ट्रस्ट चौभारा यांच्या वतीनं मागच्या दोन दिवसापासून विविध कार्यक्रमाचं आयोजन या परिसरामध्ये करण्यात आलेलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज त्या कार्यक्रमापैकी सहा वाजता श्री प्रदीप चोपणे प्रस्तुत स्वरानंद ऑर्केस्ट्रा यांचा भक्तिगीताचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी गणेश जयंती निमित्त सकाळी सहा वाजता गणेश यागाचा कार्यक्रम आहे. गणेश यागाचा कार्यक्रम हा सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत आहे. अकरा अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात येतं. मराठवाड्यात पहिली पालखी या आमच्या श्री गणपती मंदिर ट्रस्ट चौभारा यांच्या वतीनं काढण्यात येते. शहराचा जुना जो भाग आहे शहराचा, त्या गाव भागामध्ये या पालखीचं मोठ्या उत्साहात लोक स्वागत करतात. त्यानंतर पालखी श्री खोलेश्वराचं दर्शन घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यात येते आणि त्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम मंदिराच्या आवारातच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. अशा प्रकारे प्रतिवर्षी हा गणेश जयंतीचा कार्यक्रम आमच्या श्री गणपती मंदिर ट्रस्ट चौभारा यांच्या वतीनं साजरा करण्यात येतो. मी या निवेदनाद्वारे आपणा सर्वांना विनंती करतो की आपण या गणेश जयंतीच्या व महाप्रसादाच्या व पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
बरं, या गणेश अं, जे चौभारा गणेश जे आहे, गणपती जे आहे, त्याचा काय इतिहास आहे, त्याची काही आख्यायिका काही सांगता येईल का?
आता हे फार प्राचीन मंदिर आहे. आपण जर मध्ये जाऊन बघितलं तर फार म्हणजे पायापासून ते शिखरापर्यंत पूर्ण दगडी काम आहे, हेमाडपंथी हे काम आहे. आपण जर शिखर जर बघितलं तर या मंदिरासारखी मधल्या बाजूला जशी नक्षी आहे तशी नक्षी कुठल्याच गणपती मंदिराला पाहायला मिळता मिळ मिळत नाही. आता हा जुना भाग असल्यामुळे बरेच मंदिरं या ठिकाणी आहेत आणि खोलेश्वर मंदिर ज्या काळामध्ये बांधले गेलं त्याच काळामधलं हे मंदिर असावं असं या ठिकाणी सांगितलं जातं. त्या आशयाचा मध्ये मंदिरामध्ये शिलालेख सुद्धा मंदिरामध्ये उपलब्ध आहे, जो की यादवकालीन हे मंदिर असावं असं सांगतो.
काही आख्यायिका वगैरे काही सांगता येईल त्याची काही, किंवा काही लोकांना भक्तांना याची काही अनुभूती आली सांगता येईल?
नाही, हा गणपती तर नक्कीच नवसाला पावणारा गणपती आहे. ज्या लोकांनी याचे अनुभव घेतलेले आहेत ते बरेच लोक जवळपास रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत जे लोक काम करून घरी जातात ते या गणपती मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय घरी जात नाहीत. त्याचं कारण एकमेव म्हणजे नवसाला पावणारा किंवा आपल्या तुमच्या मनातल्या ज्या सुप्त इच्छा आहेत त्या पूर्ण करणारा गणपती असं आम्ही त्याला मानतो. त्यामुळं लोकांची भक्ती या मंदिरावर आहे.
साधारणतः किती वर्षापासून हे मंदिर असल्याचं लोक किंवा जुने जाणते सांगतात?
जवळपास यादवकालीन मंदिर म्हणजे इसवी सन पूर्व किंवा त्याच्यानंतर दोन तीनशे वर्षाचं मंदिर हे असावं असं या ठिकाणी सांगतात. या परिसरात बांधकाम जरी कोणाचं निघालं तरी मोठमोठ्या शिळा मंदिराच्या या ठिकाणी निघतात.
तुम्ही या कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल सांगितलेलं आहे. अं, या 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 भागातल्या भक्तगणांना काय आपलं आव्हान असणार?
तर या गणेश जयंती निमित्त मी या परिसरातील व अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की आपण या गणेश जयंतीच्या व पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाला मोठ्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. तसेच दुपारच्या सत्रामध्ये जो महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमालाही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आमच्या श्री गणपती मंदिर ट्रस्ट व आमचे सर्व ट्रस्टचे पदाधिकारी यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.